एक 8 दिवसापूर्वी मी व्हिडिओ बनवला की आपण जसा विचार करतो तसं घडतं. म्हणजे मला असं वाटत होतं की आपल्याकडून काही ना काही एक सामाजिक काम व्हावं आणि माझ्या मैत्रिणींनी मला खूप चांगला सपोर्ट केला आणि प्रत्येकीकडून 100 रुपये घेऊन जमा करून आम्ही आमच्या गटाच्या कामाला सुरुवात केली. कधी केली तर जानेवारी 2020मध्ये गटाच्या कामाला सुरुवात केली आणि आता पुढच्या महिन्यामध्ये आमच्या गटाला 6 वर्ष पूर्ण होणार आहेत. आणि विशेष सांगायचं म्हणजे एकाही महिन्याचा गॅप आमच्या कामामध्ये कधीच पडलेला नाही आहे. यामध्ये मला विशेषतः माझ्या मैत्रिणींचं कौतुक करावंसं वाटतं. प्रत्येक महिन्याला अगदी न चुकता कॉन्ट्रीब्युशन वेळेमध्ये सगळ्या मैत्रिणी देत आहेत आणि त्यामुळंच हे काम करणं शक्य झालं आणि अनेक संस्थांना मदत करता आली. तर आमच्या गटाचं नाव आहे Joy of Giving Ladies Group. तर ज्यावेळी मी आपण जसा विचार करतो तसं घडतं या व्हिडिओमध्ये गटाचं काम कसं चालतं हे नाही सांगितलं, फक्त माझ्या मनामध्ये एक जे स्वप्न होतं ती स्वप्नपूर्ती कशी झाली ते सांगितलं होतं. आणि बऱ्याच जणांचा रिप्लाय आला की तुमचं काम कसं चालतं, मेंबर होण्यासाठी काय करायला पाहिजे, अशा बरेच प्रश्न आले. आणि म्हणून मला असं वाटलं की त्या प्रश्नांची उत्तरं आणि आपल्या गटाच्या कामाची माहिती सगळ्यांना द्यावी की जेणेकरून बाकीच्यांनासुद्धा काहीतरी काम करायची इच्छा निर्माण होईल. कारण मी त्या व्हिडिओमध्ये शेवटी आवाहन केलं होतं की आपण स्वतःसाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी खूप काही करतो, तर मग एक निस्वार्थ कृती समाजासाठी ही प्रत्येकाने जर केली तर आपल्या देशातील अगदी देशाची प्रगती होईल असं मी म्हणणार नाही, पण काही व्यक्तींना तरी नक्कीच याचा फायदा होईल आणि आपल्यालासुद्धा आपण काहीतरी केल्याचं एक समाधान जे आहे ते समाधान नक्कीच मिळेल. तर जे लाईव्ह बघत असतील त्यांनी नक्की जॉईन करा आणि तुम्हाला जर काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही विचारले तर त्याची उत्तरं द्यायला बरं पडेल. आता मागे मी जे लाईव्ह घेतले ते सकाळी घेतले होते, त्यावेळी अनेक जण म्हटली की सकाळ सकाळ आम्हाला जॉईन व्हायला होत नाही आणि म्हणून मग आज मी विचार केला की आज आपण दुपारच्या वेळी, म्हणजे ज्यावेळी घरातल्या स्त्रिया काम करून रिकाम्या झालेल्या असतात त्यावेळी आपण आज हा लाईव्ह घेऊया की जेणेकरून आपल्या गटाची माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचेल.
तर 1 तारखेला, महिन्याची जी 1 तारीख आहे त्या 1 तारखेला या महिन्यामध्ये कुठल्या संस्थेला मदत आपण करणार आहोत आणि त्या त्या संस्थेची गरज काय आहे, ती गरज हा मेसेज आमचा एक Joy of Giving Ladies group म्हणून व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याच्यावर मी शेअर करते प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला. सुदैवाने, मी अगदी कौतुक सांगत नाही आहे, पण सुदैवाने 6 वर्ष गेली, 6 वर्ष गटाचं काम चालू आहे. 6 वर्षामध्ये एकदाही हा 1 तारखेचा मेसेज कधीच चुकला नाही. म्हणजे मला एक समाधान वाटतं की या कामामुळं, या मैत्रिणींनी आपल्यावर जो विश्वास ठेवलेला आहे त्यामुळं मला हे शक्य होतंय आणि त्यांनी जो विश्वास दाखवलेला आहे त्यामुळे काम करायला आणखी प्रेरणा मिळते. शेवंता मॅडम, हॅलो, कशा आहात तुम्ही? काही तुम्हाला विचारायचं असेल, मनामध्ये काहीही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की विचारा. गटाच्या संदर्भात असतील किंवा यूट्यूब चॅनल संदर्भात विचारायचे असतील किंवा तुमच्या आयुष्याच्या संदर्भामध्ये जरी असतील तरीसुद्धा चालेल. जे ऐकतायत त्यांच्या मनामध्ये कोणतेही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता. शक्य असेल, माझ्या जो आजपर्यंतचा अनुभव आहे त्याप्रमाणे मला उत्तर द्यायला जमलं तर मी देईनच, नाही जमलं तर मी तसं सांगेन. पण तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर ते नक्की विचारा. मला असं वाटतं की जो यूट्यूबर किंवा फेसबुक कंटेंट क्रिएटर असेल तो कोणामुळं आहे, तर तो आहे फक्त ऑडियन्समुळं. लोक तुम्हाला ऐकतात, बघतात, तुम्हाला लाईक करतात आणि म्हणून तुम्ही पुढे जाता. म्हणजे हा ऑडियन्स वर्ग जो आहे त्याचे त्या क्रिएटरवर खूप उपकार आहेत, त्यांच्यामुळेच एक क्रिएटर तयार होतो असं मला वाटतं. आणि म्हणूनच आज मी हा लाईव्ह घेतलेला आहे की जर काही तुम्हाला डायरेक्ट कम्युनिकेशन करायचं असेल, विचारायचं असेल तर तुम्ही नक्की विचारू शकता. पार्वती मॅडम म्हणतायत, मला तुम्हाला काय म्हणायचं ते एक्झॅक्टली समजलेलं नाही, पुन्हा मेसेज कराल का? पार्वती मॅडम, तुम्ही जो काही मेसेज केला आहे मला तो समजलेला नाही आहे, जर तुम्ही परत मेसेज केला तर बरं होईल.
या हेतूनच मग मी आता लाईव्ह घ्यायचं ठरवलेलं आहे. तर 1 तारखेला कुठल्या संस्थेला काय मदत करायची आहे हे ग्रुपवर टाकल्यानंतर सभासद जे आहेत गटाचे, म्हणजे एकूण 71 सभासद आहेत, ते सभासद कॉन्ट्रीब्युशन पहिल्यांदा ज्यावेळी गट सुरू केला त्यावेळी 100 रुपये होतं, आता ते कॉन्ट्रीब्युशन 120 रुपये आहे. मग हे कॉन्ट्रीब्युशन माझा जो गुगल पे नंबर आहे त्या नंबरवर सगळेजण पाठवतात. महेश भाई हाय, हॅलो, कसे आहात तुम्ही? बीर खान हिंदी हा मराठी चॅनल आहे आणि माझं मराठीवर प्रभुत्व आहे सर. Pustak PARICHAY मराठी चैनल है और मेरा मराठी भाषा में अच्छी तरह से मैं बात कर सकती हूँ, हिंदी मेरा उतना अच्छा नहीं है तो सॉरी. रेवती मॅडम म्हणताय लाईव्ह कुठं आहे? मी गोव्याला असते, त्यामुळं मग असं म्हणूया गोव्यावरून बोलते आहे तुमच्याबरोबर. 1 तारखेला मेसेज केल्यानंतर जे सभासद आहेत ते सगळे सभासद जो माझा गुगल पे नंबर आहे त्या नंबरवर 120 रुपये जमा करतात. आणि विशेष सांगायचं म्हणजे हा जो आमचा गट काम करत आहे त्या गटाचं रजिस्ट्रेशन केलेलं नाही आहे, कारण ज्यावेळी रजिस्ट्रेशन करतो त्यावेळी नक्कीच सरकारकडून मदत वगैरे मिळेल, पण त्यामध्ये खूप कागदोपत्री जे काम आहे ते जास्त वाढतं आणि म्हणून अजूनपर्यंत तरी नोंद केलेली नाही आहे. भविष्य काळामध्ये जर खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला तर नक्कीच आणखी 2-3 वर्षांनी रजिस्टर करायचा विचार मनामध्ये चालू आहे. तर 70-71 मेंबर आहेत, प्रत्येकी 120 रुपयाने 9 ते 10 हजारपर्यंत कॉन्ट्रीब्युशन जमा होतं. कारण काही सभासद जे आहेत तर मुलांचा वाढदिवस असू दे किंवा स्वतःचा वाढदिवस असू दे, ते सभासद जास्त कॉन्ट्रीब्युशन देतात आणि त्यामुळं प्रत्येक महिन्याला कॉन्ट्रीब्युशन जे आहे ते वेगळं असतं. मग हे जे जमा झालेलं कॉन्ट्रीब्युशन आहे त्या कॉन्ट्रीब्युशनमधून त्या संस्थेची गरज जी आहे त्याप्रमाणे वस्तू खरेदी करतो आणि खरेदी केलेल्या वस्तू प्रत्यक्ष त्या संस्थेमध्ये जाऊन मी आणि जे इच्छुक सभासद आहेत 2-3, ते इच्छुक सभासदसुद्धा बरोबर येतात आणि त्या संस्थेमध्ये जाऊन आम्ही ती मदत करीत असतो. गटाची उद्दिष्ट आणि कार्यप्रणाली अगोदर बनवलेली आहे की त्यामध्ये आम्ही ठरवलेलं आहे की कोणत्याही संस्थेला पैशामध्ये मदत करायची नाही. आपण जी काही मदत करणार आहोत ती फक्त वस्तूंच्या स्वरूपात मदत करणार आहोत. म्हणजे अनाथाश्रमामध्ये जर शैक्षणिक साहित्य द्यायचं असेल तर अनाथाश्रमामध्ये जाऊन ज्या मुली तिथे राहतात किंवा मुलं राहतात त्या मुलांच्या हातामध्ये आम्ही ती वस्तू देतो. किंवा संस्थेसाठी जर वस्तू दिली असेल तर मात्र त्या संस्थेमध्ये जे काम करत असतील, समजा आता फॅन काही संस्थांनी मागितले तर फॅन त्यांना दिले. पण जर वैयक्तिक वस्तू देणार असो प्रत्येक मुलाला तर आम्ही त्या मुलांच्या हातामध्ये प्रत्यक्ष ती वस्तू देतो. कधीच म्हणजे आता 6 वर्ष पूर्ण होतील, आजपर्यंत एकदाही पैशाची मदत आम्ही कोणालाच केलेली नाही आणि अप्रत्यक्ष मदतसुद्धा कधीच केलेली नाही आहे. कारण गटाचा हेतूच आम्ही हा ठेवलेला आहे की आपण घरामध्ये असतो, मग आपल्याला काही समाजासाठी करायची इच्छा प्रत्येकालाच असते. कारण आता या ग्रुपवरूनच मला समजते की प्रत्येकालाच वाटत होतं आपण काहीतरी करावं आणि म्हणून मग आम्ही सगळे एकत्र आलो आहोत आणि हे काम आम्ही करत आहोत. त्यानंतर ज्यावेळी जायचं ठरेल, संस्थेची तारीख ती घेऊन मग गटामध्ये सगळं काम जे आहे ते सगळं ग्रुपवरच आहे, व्हॉट्सअप ग्रुपवरच आहे. त्या ग्रुपमध्ये मेसेज टाकते की या या तारखेला या वाजता आपण त्या संस्थेला भेट देणार आहोत. जे कोणी इच्छुक सभासद असतील त्यांनी नक्की देण्यासाठी हजर राहा. पण खरं सांगायचं तर ग्रुपमध्ये 71-72 सभासद जे आहेत ते वेगवेगळ्या राज्यातील आहेत. म्हणजे मी गोव्याला असते, गोव्यामधूनच हा ग्रुप काम करतो, गोव्यातल्या संस्थांना मदत करतो आणि विशेषतः महाराष्ट्रातले सभासदसुद्धा या गटामध्ये जास्त आहेत. आणि मग मी काय करते, मेमध्ये किंवा दिवाळीमध्ये ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये जाणार आहे त्यावेळी महाराष्ट्रातील ज्या संस्था आहेत त्यांनाही आम्ही मदत केलेली आहे. प्रॉब्लेम असा आहे, जर लांबच्या संस्थांना मदत करायची असेल तर ट्रॅव्हलिंगचा खर्च जो आहे तो जास्त होणार. मग गटाचं कॉन्ट्रीब्युशन काही तेवढं नाही आहे की ट्रॅव्हलिंगला तेवढे पैसे घालवून आपण त्यांना काहीतरी देऊ शकू. आणि म्हणून शक्यतो ज्या संस्था जवळ आहेत त्या संस्थांनाच आम्ही प्राधान्यक्रम देतो आहे. जवळजवळ साऊथ गोवामधल्या सगळ्या संस्था, सगळी अनाथाश्रम, वृद्धाश्रम या सगळ्यांना मदत करून झालेली आहे. आणि मदत करून झालेली असल्यामुळं आता आम्ही पुन्हा प्रत्येक वर्षी पुन्हा ज्या अगोदर मदत केलेली जरी असली तरीसुद्धा त्या संस्थांना आम्ही पुन्हा मदत करतो आहोत की जेणेकरून चांगली मदत व्हावी. म्हणजे डबल मदत केल्यानंतर आपल्याला समजतं त्या संस्थेचं काम कसं आहे, आपण दिलेली वस्तू आपल्याला त्याची पुन्हा पाहणी करता येते, विचारता येतं. त्यामुळं पुन्हा पण आम्ही त्या संस्थेला मदत करतो. अशा रीतीनं आमच्या गटाचं काम चालू असतं. जर संस्थेकडून 4-5 वस्तूंची गरज सांगितली गेली तर मग आम्ही गटामध्ये मी सभासदांना विचारते की या 4-5 वस्तूंची मागणी संस्थेकडून झालेली आहे, तर आपण या 4-5 पैकी कोणती वस्तू देऊया.
मग काही सभासद रिप्लाय करतात आणि मग त्याप्रमाणे जास्त उपयुक्त अशी जी असेल ती वस्तू द्यायचा आम्ही ठरवतो. अशा पद्धतीनं गटाचं काम रेग्युलर चालू आहे. आणि मग त्या व्हिडिओमध्ये शेवटी मी आवाहन केलं होतं की प्रत्येकानंच ही जी कृती आहे काही का असेना थोडं तरी एक निस्वार्थ कृती समाजासाठी केली पाहिजे. आणि मग आमच्या गटामध्ये एवढ्या बायका आहेत तर काही नोकरी करणाऱ्या बायकांचा ग्रुप असेल, किती ग्रुप असतात, किटी पार्टी करणारे असतात, बिशी करणारे असतात. मग त्या बायकासुद्धा एकत्र येऊन महिन्याला नाही तर वर्षातून 6 महिन्यातून किंवा कधी एखाद्या सणानिमित्तानं तरी तुम्ही ही गोष्ट करू शकता की जेणेकरून आपण केलेली छोटीशी मदत गरजूच्या आयुष्यामध्ये नक्कीच बदल घडवून आणेल आणि त्यातून आपल्यालाही समाधान मिळेल. कधी कधी असं वाटतं की आपण त्या जागी असतो तर, म्हणजे आपला जन्म जो आहे तो कुठे होणार आहे हे आपल्या हातामध्ये नाही आहे. मग एका व्यक्तीचा जन्म गरीब कुटुंबामध्ये होतो तर एका व्यक्तीचा जन्म श्रीमंत कुटुंबामध्ये होतो. आणि म्हणूनच आपण सुस्थितीमध्ये आहे, आपला जन्म सुस्थितीत कुटुंबामध्ये झालेला आहे, मग आपलीही काहीतरी जबाबदारी आहे. म्हणून एक छोटीशी का असेना मदत ही आपण दुसऱ्यांना केली पाहिजे. आणि ही मदत पैशाच्या स्वरूपात असावं असं अजिबात नाही आहे. तुमच्याकडे जे काही असेल ते तुम्ही इतरांना देऊ शकता. फक्त पैसेच देता येतील असं नाही, तुम्ही श्रमदान करू शकता, रक्तदान करू शकता, चांगल्या गोष्टींची माहिती तुम्ही इतरांपर्यंत पोहोचवू शकता. जशा अनेक गोष्टी आहेत, फक्त मनामध्ये एक इच्छा पाहिजे. सुदीप सर, श्रीराम, जय श्रीराम. तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर विचारा. गटाच्या कामाविषयी माझं जवळजवळ सगळं सांगून झालेलं आहे, आमच्या गटाचं काम कसं चालतं ते. आत्तापर्यंत अनेक अनाथाश्रम, वृद्धाश्रम, झोपडपट्टी आणि गोशाळा, म्हणजे मी वर्षामध्ये काय ठरवलंय तर वर्षामध्ये वृद्धाश्रम, अनाथाश्रम, गोशाळा आणि झोपडपट्टी आणि स्पेशल स्कूल अशा 5 ठिकाणांवर मदत झाली पाहिजे असा प्रयत्न मी करत असते. कधी कधी काय होतं, आता अनेक संस्थांशी ओळख झालेली असल्यामुळं एखाद्या संस्थेतून फोन येतो की आम्हाला या या वस्तूची गरज आहे. मग अशा वेळी मग वाटतं की दुसरीकडे मदत करण्यापेक्षा सध्या जर या संस्थेला गरज आहे तर आपण तिथे मदत करूया. आणि मग तशा पद्धतीनं प्लॅनिंगमध्ये थोडा बदलही केला जातो. सभासद खूप चांगले आहेत, माझ्या मैत्रिणी खूप चांगल्या आहेत आणि म्हणूनच त्यांनी आज माझ्यावर विश्वास ठेवला आणि हे गटाचं काम उभा राहिलेलं आहे. हा गट जो आहे तो फक्त महिलांचा गट आहे.
अनेक जेंट्स विचारतात की आम्हाला या गटामध्ये सामील व्हायचं आहे. त्यावेळी मी सांगते की हा गट जो आहे तो गृहिणींसाठी आहे, की ज्या स्त्रिया घरामध्ये काम करतात त्यांना काही छोटीशी मदत करावीशी वाटली तर तेवढ्यासाठी बाहेर जाऊन ती मदत करणं शक्य होत नाही, या विचाराने या गटाची स्थापना झालेली आहे. त्यामुळे तुम्हाला जर काम करायचं असेल तर तुम्ही मिळून ते करू शकता. Sudeep sir, thank you, thank you very much. चॅनलवर बरेच व्हिडिओ, जी काही पुस्तकं वाचलेली आहेत त्या सगळ्याचे व्हिडिओ मी ऑलरेडी शेअर केलेले आहेत. यूट्यूब चॅनललासुद्धा 5 वर्ष पूर्ण झालेली आहेत. जवळजवळ काय झालं, सगळी कामं एकाच वेळी सुरू झाली. 2020मध्ये जॉय ऑफ गिव्हिंग ग्रुप सुरू झाला, त्याचवेळी यूट्यूब चॅनल पण माझं सुरू झालं होतं. म्हणजे एकाच वेळी ही सगळी कामं सुरू झाली आणि त्यामुळं मला एक आनंद मिळाला की मनामध्ये ज्या काही इच्छा होत्या त्या सगळ्या पूर्ण होत आहेत. आता आणखी एक आव्हान मला करायचं आहे की माझं स्वप्न होतं की कोणासाठी तरी काहीतरी आपण मदत केली पाहिजे, ते पूर्ण झालं. आता माझं पुढचं स्वप्न आहे की गटामध्ये ज्यावेळी आपण काम करतो त्यावेळी गटातील सभासद, माझ्या मैत्रिणी ज्या आहेत त्या पैसे देतात आणि आमची जी नियमावली आहे त्या नियमावलीप्रमाणे काम करावं लागतं. मग एखाद्या वेळी एखादी वैयक्तिक एखादी बाई मदत मागायला आली की मला अशी अशी मदत पाहिजे आहे, त्यावेळी मला थोडी मर्यादा पडते, कारण गटामध्ये आम्ही ठरवलेलं आहे की आम्ही जी मदत करणार आहे ती संस्थांना, ग्रुपला करणार आहे. त्यामुळं वैयक्तिक मदत आम्ही गटातर्फे करत नाही. मग आता माझं पुढचं असं स्वप्न आहे की जर मला या सोशल मीडियामधून काही उत्पन्न मिळालं, माझं चॅनल मॉनिटाईज झालं, तर माझी स्वतःची काहीतरी कमाई होईल, त्यामधला बहुतांशी भाग समाजाला मदत करण्यासाठी वापरायचा असं मी ठरवलेलं आहे. पण दुर्दैवाने किंवा बॅडलक म्हणूया, यूट्यूबवर मला तेवढं सक्सेस मिळालेलं नाही आहे. 7000 सबस्क्रायबर पूर्ण होत आले तरीसुद्धा माझं चॅनल अजूनही मॉनिटाईज झालं नाही. त्यामुळे जे कोणी लाईव्ह बघत असतील त्यांनी प्लीज जे व्हिडिओ आहे त्या व्हिडिओला लाईक करा, जर व्हिडिओ आवडला तर कमेंट करा आणि तुमच्या ओळखीचे जे मित्रमैत्रिणी असतील त्यांनाही व्हिडिओ शेअर करा. कारण यूट्यूबवर कसं आहे, जर तुमच्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर मिळाले तरच तुमचा व्हिडिओ व्हायरल होतो. जर तुमच्या व्हिडिओला लाईक, कमेंट आला नाहीत, लोकांनी तो शेअर केला नाही किंवा लोकांनी जास्त वेळ बघितला नाही तर तो व्हिडिओ पुढे जात नाही. त्यामुळं मी म्हटलं की बॅडलक असेल कदाचित, किंवा आता संयम पण ठेवावा लागतो, आणखी 1-2 वर्षांनी कदाचित यश मिळू शकेल.
एकूण चॅनल सुरू झाल्यापासून माझे 11,600 तास पूर्ण झालेले आहेत. पण यूट्यूबचा क्रायटेरिया असा आहे की शेवटच्या 365 दिवसांमध्ये तुमचे 4000 तास पूर्ण झाले पाहिजेत आणि ते माझे 2600 पूर्ण झालेले आहेत. म्हणजे अजून खूप तास बाकी आहे, 1400 तास मॉनिटायझेशनसाठी बाकी आहे. मग त्यामुळं माझं तुम्हाला आव्हान असेल, जे कोणी लाईव्ह बघत असतील त्यांनी जर थोडा सपोर्ट केला तर माझं पुढचं स्वप्न जे आहे ते स्वप्नसुद्धा नक्की पूर्ण होईल. धन्यवाद.